हॅलो गाईज, मी शिवम कदारे आपलं kokanisaj YouTube चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणात भात लावणी चालू झाली आणि आता आपल्या सुट्टी, आज बुधवारी आपल्या सुट्टी असते कामावरनं. आज मला टाईम भेटला तर आता मी जरा शेतावरती जातो आहे भात लावणी बघायला. भात लावणी तुम्हाला पण दाखवणार, भात लावणी करायला जातो आहे. खूप मजा येते कोकणात भात लावायला. तर मित्रांनो, कशा पद्धतीने कोकणात भात लावणी केली जाते ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आहे ना हे आपले शेरोली गाव, निसर्गरम्य वातावरणात बसलेलं आपलं हे शेरोली गाव. खूप सुंदर असं पावसाळी आमचं शेरोली गाव दिसतंय बघा. सुंदर असं हिरवा निसर्ग वगैरे आपल्याला दिसतंय गावात. पावसाळीमध्ये कोकणातला निसर्ग एकदम सुखद असा निसर्ग असतो. खूप छान असा निसर्ग आपल्या पावसाळ्यात अनुभवता येतं. पाऊस आज जरा पाऊस कमी आहे नेहमीप्रमाणे, मध्येच ऊन पडतोय, थोडा पाऊस पडतोय. शेतीसाठी चांगला पाऊस आहे, कारण जास्त खळडा घ्यायला होत नाही. असं जर पाऊस असला वरती तर खळडा घेऊन भातला जरा वैताग येतो. मग आता आपण जरा बघूया, माणसं गेलेत पुढे, चिखली वगैरे करतात. बैलाचं नांगर आहे आज. तर मित्रांनो, इकडे आपली मराठी शाळा आणि आपला बस स्टॉप आहे. आणि हे बघा, असं आपल्याकडे तीन रस्ते लागतात, तीन बत्ती नाक्यासारखा आपला स्टॉपच आहे. तर हा इकडे रस्ता गेला तो आमच्या गावातून वरती सुखदरला गेला आहे, खाली दापोली खेड हायवेला भेटतो. हा इकडून गेला आहे तो संगट गोरेगाव आणि नांदगाव मार्गे खेड दापोली हायवेला जाऊन मिळतो. आणि हा येतो आपला खेड वाकवली मार्गे दापोली. असे आपल्या गावात तीन रस्ते येतात. आणि आपला हा ST stand आहे, इथे आपले ते दापोलीकडून बस येतात आणि इकडून खेडवरून बस येतात. तर मित्रांनो, ही आपली जर शेरोली गावची भूमी आहे ती महर्षी धोंडू केशव कर्वे यांच्या स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आपले नांगले आजोबांचं स्मारक आहे या ठिकाणी. आपले फौजदार होते, गाव फौजदार. तर आता आपल्याला इकडे उंबरशेतात जायचं आहे, ज्या भागाचं नाव आहे उंबरशेत. आणि इकडे आहे ना हे आपलं तांबड आहे, इकडे आपले काजू आहेत, काजूची बाग आहे. इथे जरा 2-3 कलमं लावलेत आणि इकडे ना वरती आपली काजूची बाग आहे. सर्वांनी इकडे बघा काजूचीच लागवड केली, इकडे पण काजूची लागवड आहे. सर्व गावात आमच्या आता बहुतेक ठिकाणी काजूची लागवड जास्त प्रमाणात केलेली आहे. सो इकडे आपले हे काजू आहेत. तर आता गवत बिवत वाढले, सर्व हिरवं हिरवं झाले. चिखल सकाळी केली हो.
आव्हान काढून झाला होता ना, सकाळच केलेली
गाडी पण नाही.
आमचं बैल मग पोरांची बघत बैल बघितलं की मम्मी मम्मी हमा गेल्या वर्षी आता ते काय
फायनली आपण शेतामध्ये येऊन पोचलो आणि इकडे बघा भात लावणी चालू केले. चिखल पण सकाळी पाडले चालू आहे, चिखल पण पाडतात, एक साईडने चिखल पाडतात आणि एक साईडने भात लावतात. बघा ही पाता म्हणतात एक असं. तर आव्हान काल काढलेलं आहे आणि इकडे आता लावायला चालू केलं आहे. बघा आपली माणसं आहेत भात लावतात एवढं एक एक पात नेत आहे सरळ.
पहिला पहिला काढला तर गेलं टीव्हीवर.
हे बघा हे मूठ नेत आहेत इकडे. हे बघा हे मूठ आहेत भाताचं जे आव्हान काढतात आपण ते मूठ बांधतो. हे बघा इकडे ठेवले साईडला, हे बघा हे मूठ आहेत ते आता तिकडे लावतात. सर्व चिखल केलं आहे बघा, चिखल करून घेतात. तर मित्रांनो कोकणात भात तसेच नाचणी, वरी, उडीद हे पिकं प्रामुख्याने पावसाळ्यात घेतली जातात.
लोक जेवाय बसलेली
आणि मित्रांनो भात हा पाणथळ जागी लावला जातात, जिथे पाणी आहे तिथे.
ठेवलं टीव्हीवर. टीव्हीवर
हे बघा इकडे चालू आहे भात लावणी. हे बघा असा आवं लावायचा असतो.
तुझ्या तुझ्या टीव्हीवर कामगिरी
हे बघा आपल्या माणशी आहेत तिकडे आव्हान लावते बघा. 5-5 6-6 काड्या घ्यायच्या असतात आणि त्या लावायच्या. हे बघा तो तिकडे आव्हान राखलेलं आहे, पूर्ण दाढ काढलेली नाही, राखून काढलेले आहे. आणि इकडे आपले मनीष काका आहेत, त्यांनी नांगर धरला आहे. हे बघा आपले बैलांचा नांगर आहे इकडे. आता आधुनिक टेक्नॉलॉजीमध्ये लोक ट्रॅक्टर वापरतात, पण आमच्या इकडे अजून सध्या तरी अजून नांगर अस्तित्वात आहे. आपण पाहू शकता बैलांचा नांगर. बैलांचा नांगर म्हणजे शेतीसाठी महत्त्वाचा असा नांगर मानला जातो. तास बघा चिखलीचा,
नाही घेणार आहे कशाला?
चिखलीचा तास. मित्रांनो आताच आपण मनीष पवार यांची भात लावणी बघितली हुंबर शेतातली. तर आता आपण चाललो आहे दार शेतात, तिकडे पण लोक भात लावतात, तिकडेही जाऊन बघू आपण तिकडे असे भात लावणी चालू आहे ते. तर मित्रांनो आज मी शेतात वाकलो नाही, कारण आज आपल्याला जरा व्हिडिओ करायचा, डबल दुसरीकडे जायचं आहे, रानात सुद्धा जायचं आहे, भाजी आणायला डबल आपल्याला खुब्याचा जायचं आहे. सो भरपूर आपले आज ब्लॉग बनवायचे आहेत आजच्या दिवसात. सुट्टीमध्ये आपल्याला ब्लॉग बनवायचे असतात. तर मित्रांनो बाकी दिवस ते अपलोड करायचे असतात. तर आज काय, आज आपला दिवस आहे ब्लॉग बनवायचा. आता ब्लॉगच बनवायचा, तर आता काय वाकत नाही इकडे कामात. लोकं पण बोलत होती भात लावायला ये म्हणून. आता काय लोकं हे नाही, आपल्याकडे टाईम नाही, आता काय करणार बघू, त्यातनंच आपल्याला टाईम भेटला तर येऊ संध्याकाळी जरा भात लावायला, कारण शेजार धर्मात मदत केली पाहिजे, कारण आपल्याला शेजारचे लोक उपयोग येत असतात काही अडलं नडल्याकडे. तर शेजार धर्मात मदत करा, भांडणं करू नका, लोकांना कामात मदत करा. आता आपण तिकडे जाऊया, तिकडे काय चाललंय तेही पाहूया. तर मित्रांनो आता आपण आहे ना, आपण कातलांबा दारशेत ह्या भागात आलो. हा आमच्या शरीरगावच्या भागातला एक मस्तपैकी पावसाळ्याचा पॉईंट मानला जातो. एकदम खूप सुंदर असं नेचर बघायला. समोर भात शेती आणि मागे एक उंच डोंगर, त्याला आम्ही महादेव टेप बोलतात. तिकडे फौजदार बाबा वगैरे तिकडे भात लावतात. आणि इकडे ना आधुनिक पद्धतीचा ट्रॅक्टर वापरून भातला लावणी केली जाते. इकडे ट्रॅक्टर मागवला आहे, चिखली चालू आहे आणि इकडे आवण पण लोकं काढतात. आणि इकडे एक साईडला नाणी आहे, ती भात लावते तिकडे, त्यांचं आवण काढून झालं भात लावते. इकडे फौजदार बाबांचा चिखली करतायत, आवण काढतायत, चालू आहे. हे बघा, हे आपली शेताची बांध, अशी बांधाबांधाची शेती असते प्रत्येकाला एक एक वाटणी अशी. इकडे चाललंय. इकडे बघा आज भरपूर ऊन पडलाय, पाऊस नाही अजिबात.
जरा ऊन पडतोय आणि ऊन लागतोय. बघा आणि भात लावते इकडे. इकडे आपले पोद्दार बाबा पण आहेत.
पण काय सगळी
हो छत्री असू दे, ऊन लागतोय. लाव लाव काय, हां नीट लाव
आणि वापू दे माझा तिथंच लावताय.
दोघंच ठीक आहे.
आपण बोलतच ना जवान या लवकर.
हे बघा, हे बघा पोद्दार बाबा तंबाखू मालतायत.
हा तपाव खातो मी तिकडे लावला जनाला.
हा हे बघा, हे भात लावतायत इकडे.
हा पालता वर टोमरे भात लावतायत.
भालदा डोंबरे भात लावतायत. भात लावतो ना?
हा
हा कसं वाटतोय आपल्याला?
तेच वाटतोय सांग.
बेस वाटतोय. गाणी बिणी बोला.
हा गाणी बिनी नंतर. हा पाऊस आहे, पाऊस मस्तपैकी लोक लावणी करतायत, त्याची काय मजा येते सर्वांना. पारंपरिक चालू ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कोकणातली माणसं लावणी करतोय.
मग पारंपरिक लोक बैल का नाही वापरत?
बैल आता काय इलेक्ट्रिक टेक्नॉलॉजी मॉब झाली लोकांची. परगा पहिले कसे पेननी लिहित होते, आता काय कम्प्युटरवरती बसले की दुनिया दिसते.
हा
हा कलियुग बदलला, टेक्निकल बदल.
इकडे बघा आधुनिक पद्धतीने शेती, भात शेती ट्रॅक्टरने.
कुठे कुठे दिसतंय इथं. आणि ते आमचे खास बंधू तिकडे त्यांच्या बघा ते टोपले उचलतायत तिकडे. प्रशांत नांगले.
तर इकडे बघा आपले आत्माराम बाबा ते भात काढतायत, आव्हान काढतायत. ते बघा अशा पद्धतीने आव्हान काढायचं असतो एक एक काडी जमून, मग ते मूठ बांधायचे. ते बाबा इकडे मूठ बांधतात ते बघा. आणि यानंतर इकडे आता चिखली करतात, ते लावायचं आहे चिखली झाल्यावरती. हे बघा अशा पद्धतीने मूठ बांधायचा असतो. ही आपली कोकणातील पारंपरिक भात शेती आहे, ती अजून आपल्या कोकणात जिवंत पाहायला भेटते. मित्रांनो, वेलात वेल काढून आपण कोकणातील भात लावणीचा एक सुंदर असा व्हिडिओ आपण चित्रित केला आहे. तर मित्रांनो खूप भारी वाटलं आज शेतात आपल्याला येऊन. तर मित्रांनो आज आपण बघितलं तर आज कोकणातील जी भात लावणी आहे म्हणजे भात शेती आहे ती खूप कमी प्रमाणात केली आहे. पूर्वी जर बघितलं खूप मोठ्या प्रमाणात आपल्या कोकणात भात पीक घेतलं जायचं. पण आता आहे ना, आता लोकांना मुंबईसारख्या शहरात, पुण्यासारख्या शहरात नोकरीनिमित्ताने जावं लागेल. कारण कोकणात त्यांना वाटतं की कोकणात काही उद्योगधंदे नाहीत, त्यामुळे ते मुंबईत जाऊन नोकरी करतात. तर मित्रांनो असं काही नाही, कोकणात जर आपण स्वतः उद्योग उभे केले ना तर होऊ शकतं. आज आपण बघतोय आज कोकणात जे मेन मेन सिटी आहेत, खेड शहर, जसे दापोली, मंडणगड या ठिकाणी जर आपण बघितलं या ठिकाणी मारवाडी, गुजराती, बंगाली ह्या लोकांचे दुकान चालतात. आज भंगारवाले कुठले आहेत, UP बिहारचे भंगारवाले आहेत, इकडे येऊन व्यवसाय करतायत. का कोकणात पैसे नाही म्हणून ते इकडे येऊन व्यवसाय करतात. काय कोकणात पैसा आहे म्हणून ते कोकणात येऊन व्यवसाय करतायत. आणि आपली लोकं आपण दिमागाने विचार करत नाही. आपण बोलतो आपल्या कोकणात काहीच नाही. आज कोकणात काय नाही, आज कोकणात नवरत्नांची खाण असं कोकणचा उल्लेख केला जातो. आणि आपण मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन नोकरी करतो आहे. 10 बाय 10च्या खोली 5 ते 6 हजार रुपये भाडा देऊन आपण इकडे राहतो आहे आणि कमवतो किती 10 ते 12 हजार, ते आपल्या घरच्यांना पण पाठवायचे असतात, ते काय आपल्याला पुरत नाही. पण आज आपले हे बाहेरून UP बिहारवरून आलेले भाई आज आपल्या कोकणात येऊन लाखो रुपये कमवत आहेत. का? कारण ते डोक्याने विचार करतात. आज आपण कोकणात खूप सारी आपल्या आज कोकणात खूप काही करण्यासारखं आहे, पण आपण तिकडे लक्ष देत नाही. आज आपल्या कोकणात काजू, आंबे, सुपारी, नारळ यासारखे, तसेच भात, नाचणी वर यासारखी पीक आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात होतात. म्हणजे खूप पोषक असं वातावरण आपल्या कोकणात आहे, पण आपण ते करत नाही, आपण त्याकडे लक्ष देत नाही. तर आज आपण मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी आपण बघतोय ना, इकडे लोक त्यांच्या इथे होणारे फळं घेतात ना, मोठ्या त्या शेतीवरती खूप मोठे श्रीमंत झालेत. त्यांचे गहू हे, तसेच त्यांच्या इथे संत्री, केली वगैरे असे जालगावचं केली, नागपूरचे संत्री, नाशिकचे द्राक्ष वगैरे. इकडे आता लोक शेती त्यांचे ते पिकणारं पोषक असे त्यांना वातावरण तिथे ज्या घटक पिकतं ते त्यांनी तिथला अभ्यास केला आणि ते पीक आता ते लोक घेत आहेत आणि त्या पैशा शेतीमधूनच त्या श्रीमंत होतात. पण आपल्या कोकणात ज्या पिकतो आहे त्याकडे आपण कुठेतरी दुर्लक्ष करतो आहे. आज आपल्याकडे भात पिकतो आहे, नाचणी पिकतो आहे, तर आपण ही लागवडच आवाज आपण कमी करतो आहे. आज आपण शेतीकडे लक्षच देत नाही. शेती सहजपणे सोडतो. आता आपण बोलतो शेती करून काय भेटते, काय भेटत नाही. त्यामुळे आता आपण ते सर्व सोडून लोक मुंबईकडे स्थलांतर होत आहेत, पुण्याकडे स्थलांतर होत आहेत. आणि आपली जी स्थानिक कोकणची पारंपरिक अशी भात शेती, लावणी शेती, भात शेती तसेच नाचणी वगैरे हे जे पिकं आहेत ते आपण त्याकडे लक्ष देत नाही. आज कुठेतरी काळाच्या पडद्याआड जातात. हे असं व्हायला नको. तर माझ्या समस्त कोकणकरांना एवढंच सांगणं आहे की आपण कोकण सोडून कुठे जाऊ नये, कारण आपण आपलं कोकण ही जन्मभूमी आहे, आपली स्वर्गभूमी आहे, स्वर्गापरी सुंदर असं आपलं कोकण आहे. तर मित्रांनो, याच कोकणात आपण काहीतरी लहान मोठा उद्योग केला पाहिजे आणि यातूनच आपण जीवन जगलं पाहिजे, कारण शरीराला पोषक असं वातावरण आपल्या कोकणात आहे. परशुरामाची भूमी ही आपलं कोकण आहे. तर मित्रांनो, सर्वांना म्हणजे हात जोडून विनंती आहे की आपण आपला कोकण सोडून जाऊ नका, आपल्या कोकणात राहा. कोकणात जे पारंपरिक शेती आहे ती करा, काय छोटे मोठे उद्योगधंदे आहेत ते करा आणि त्यातूनच आपल्या पोटाची खळगी भरा. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि या व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.